यानंतर पुण्यातून एक मोठी बातमी येते. पुण्यात मध्यरात्री दोघांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली. हडपसर भागात दहशत माजवण्यासाठी ही तोडफोड करण्यात आल्याचं कळतंय. दोन्ही आरोपींना हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दारूच्या नशेमध्ये गाड्यांची तोडफोड केल्याची कबुली त्यांनी दिली. पुण्यामध्ये मध्यरात्री हा सगळा प्रकार घडला. मद्यप्राशन केलेल्या दोघांकडून वाहनांची तोडफोड केली गेली आणि एक प्रकारे दहशत माजवण्यासाठी आणि अर्थात या दोघांना ताब्यात घेतलं असता दारूच्या नशेमध्ये हा सगळा प्रकार घडल्याची कबुली या दोघा आरोपींनी दिली. मात्र याच त्या चारचाकी गाड्या आहेत हडपसरमधल्या, ज्यांच्या काचा या दोघांनी दारूच्या नशेत फोडल्या. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्यासोबत आहेत. वैभव, हे दोघे कोण आहेत, कोणत्या भागामध्ये एकूण किती गाड्यांची नासधूस केली आहे त्यांनी?
श्वेता, हडपसरमधलेच हे दोघंही राहणारे आहेत आणि या दोघांनी दारूच्या नशेमध्ये हा सगळा प्रकार केलाय. तब्बल दहा ते बारा गाड्यांची तोडफोड जी आहे ती या दोघांनी केली. कुठलंही कारण नव्हतं, केवळ दंगा करायचा किंवा भीती जी आहे ती पसरवायची लोकांमध्ये, यासाठी त्याने या गाड्या फोडल्यात. सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या या सगळ्या गाड्या आहेत. आपण गाड्या जर बघितल्या तर गाडीवरती ज्यांचा उदरनिर्वाह आहे अशा सगळ्यांच्या या टुरिस्ट पासिंगच्या गाड्या आहेत आणि या गाड्यांवरती निम्न मध्यमवर्गीयांच्या वसाहतीत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट जवळ या गाड्या ज्या आहेत त्या फोडण्यात आलेल्या होत्या. या दोघांना हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कुठलंही समर्पक कारण जे आहे ते त्यांना देता आलं नाही किंवा कशासाठी हे केलं हे सांगायलाही त्यांच्याकडे काही नाहीये. त्याच्यामुळे पोलिसांनी सुद्धा कपाळाला हात लावला होता. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर ते ज्या पद्धतीने उत्तर देत होते त्यावरून. पण दुर्दैवाची बाब म्हणजे सर्वसामान्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. केवळ दहशत करायची म्हणून हा सगळा प्रकार त्यांनी केल्याचं समोर आलंय.
वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.